हे करतात. येणारा तुमचा फ्युचर किंवा नगराध्यक्षपदाचं ब्ल्यूप्रिंट काय राहणार?
नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. आत्तापर्यंत जे आधीच्या बॉडीने जे कार्य केलेलं आहे, उत्तम कार्य केलेलं आहे. त्याच्यापुढे जे अर्धे कामं राहिली आहेत त्यांची, तर ती पुढे करायचा मानस आहे. प्लस वाड्याचं तलाव जे आहे ते सुशोभीकरण करण्याचा मानस आहे. आणखी पाणी योजनेचं आहे, स्वच्छतेचं आहे. धन्यवाद.
शिंदे गट बोलतायत का आमच्या नगराध्यक्षपदाच्या याच्या कारकिर्दीमध्ये हे विकास झालेला आहे आणि नगराध्यक्ष हा नेमका शिंदे गटाचा होता का शिवसेने गटाचा होता?
सॉरी, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचा आहे, कोलेकर मॅडम.
पण आता तुम्ही जेव्हा नगराध्यक्षपद म्हणजे मतासाठी जाणार तेव्हा कोणता मुद्दे तुम्ही लोकांसमोर घेऊन येणार आहेत? मुद्दे घेणार आहेत?
नाही, जनसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकडे कल राहणार आहे. पाणी योजना आहे, वाड्याचं तलाव सुशोभीकरण आहे. प्लस तरी आधीच्या कमिटीने लाईट्स, रस्त्याचं तर काम केलेलं आहे, विकासाचं काम केलेलं आहे. उर्वरित जी कामं राहिली आहेत ती पुढे करण्याचा मानस आहे. डम्पिंग ग्राउंडची योजना झालेली आहे ते मॅडम, हां, आधीच्या म्हणजे डम ज्या आहेत त्यांनी ती योजनेचं बोला.
नगर पंचायततर्फे कर टॅक्स, घरपट्ट्यांचा जो कर टॅक्स जो वाढवण्यात आलेला आहे, जर तुमची सत्ता आली तर त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
नक्कीच नक्कीच कमी करण्याचा प्रयत्न करू.